हॅलो फ्रेंड्स, मी Manisha. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. मग कशा आहात सर्वजण? मजेतच असाल. तसं मी पण खूप छान आहे, मजेत आहे आणि फॅन्टॅस्टिक आहे. तर गाईज, मी तुम्हाला आज दाखवणार आहे एक माझ्या जवळची खूप जुनी वस्तू, जी की खूप वर्षापासून माझ्याजवळ आहे आणि ती वस्तू मला खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. कारण ओल्ड is gold. कारण जी जुनी वस्तू असते ती सोन्यासारखी असते आणि ती आपल्याला आवडते, म्हणूनच एवढ्या वर्षापासून ती आपल्याजवळ असते. आणि तसंच माझ्याकडे पण एक वस्तू आहे आणि ती खूप जुनी आहे, मला खूप आवडते आणि विशेष म्हणजे ती मी स्वतःला गिफ्ट केलेली ती वस्तू आहे. आणि मला असं वाटलं की ती वस्तू तुम्हालासुद्धा मी दाखवावी, शेअर करावी आणि मी ती आता दाखवणारसुद्धा आहे. तर चला तर बघूया ती वस्तू नेमकी काय आहे. 1 2 3 टंटडा. आणखीन आली नाही. थांबा थांबा, तुम्हाला पण बघायचं आहे माझ्याकडे काय वस्तू आहे आणि ते मी दाखवणार आहे. टंटडा, हे बघा, हे म्हणजे काय आहे तर माझ्याकडे हा एक सुंदर असा सेट आहे. हे बघा, तर हा सेट खूप ओल्ड आहे पण माझ्यासाठी नवीनच आहे, कारण हा सेट घातल्यानंतर खूप भारी आणि खूप मस्त दिसतो, एवढा मस्त दिसतो. हे बघा, तुम्हाला पण बघायला मिळत असेल की किती छान आणि सुंदर आहे. आणि याचं कलर कॉम्बिनेशन एवढं भारी आहे की ते सगळ्या साड्यांवरती, ड्रेसवरती एवढं छान पद्धतीनं मॅच होतं की असं वाटतं की खरंच तो जो सेट आहे हा त्या साडीसाठीच किंवा त्या घागऱ्यासाठीच किंवा त्या ड्रेससाठीच बनलेला आहे. हा सेट बघा, तुम्ही जर बघितलं तर हा सर्व कुंदन वर्कमध्ये आहे आणि याच्यामध्ये छान असे इयरिंग्स पण आहेत, छान एक बिंदी पण आलेली आहे. खूप सुंदर हा सेट आहे. हा सेट मला खूप म्हणजे खूप जास्त आवडतो. हा सेट मी स्वतःला गिफ्ट केलेला आहे. गिफ्ट करत असताना म्हणजे माझा बड्डे होता आणि मग मी विचार केला की आपण स्वतःला काहीतरी गिफ्ट घेतलंच पाहिजे. मग मी ज्यावेळेस शॉपिंगला गेले तर त्यावेळेस मी बघत होते की स्वतःला काय गिफ्ट घ्यावं. आणि नेहमी महिलांचं असतं किंवा मुलींचं असं असतं की आपल्याकडे जी वस्तू नाही ती वस्तू आपण घ्यावी, म्हणजे जेणेकरून काय होईल, आपल्याला कधी तर त्याचा वापर करता येईल. मग माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सेट आहेत होती, पण थोडं कमी प्रमाण होतं. मग मी विचार केला की थोडासा छान सेट बघावं, तर हा सेट मला त्यावेळेस दिसला आणि मग तो मी घेतला. पण घेत असताना हा सेट मला त्यावेळेस 1000 रुपयाला मिळत होता. पण त्यावेळेस 1000 रुपये म्हटलं की मला वाटलं बाप रे, आता 1000 रुपये घालायची का असं वाटलं.
कारण 5-7 वर्षापूर्वीचा हा सेट आहे. तर मला त्या काळात असं वाटलं की म्हणजे त्यावेळेस असं वाटलं की नको, की 1000 रुपये कशाला घालवायची, पण मला एवढा आवडला होता हा सेट की मी विचार केला की नाही, हा एवढा सुंदर आहे, याचं एवढं कलर कॉम्बिनेशन किती छान आहे, तर आपण जाऊ दे, पैसे गेले तर गेले, आवडलं आहे तर घेतलंच पाहिजे, म्हणून मी ते घेतलं. आणि मग मी घेतल्यानंतर त्याचा वापर एवढ्या छान छान पद्धतीनं केला की वेगवेगळ्या साड्यांवरती, वेगवेगळ्या ड्रेसवरती मी त्याचा वापर केला. आणि ज्या वेळेसही मी त्याचा वापर केला किंवा साडीवर ड्रेसवर हे घातलं आहे त्यावेळेस ते खूप छान आणि खूप मस्त दिसलेलं आहे. त्याचे फोटो पण मी काढलेले आहेत, नक्कीच मी तुम्हाला ते फोटोसुद्धा शेअर करेन हे सेट घातलेल्याचे. तर खूप छान आणि सुंदर हा सेट आहे आणि हा माझ्याकडे खूप वर्षापासून आहे. तर गाईज, तुमच्याकडे सुद्धा अशा बऱ्याच वस्तू असतील की ज्या खूप वर्षापासून आहेत आणि जरी नवीन वस्तू आल्या तरी ह्या जुन्या गोष्टी आपल्याजवळ कायमस्वरूपीच राहतात, त्याची आठवण आपल्या कायमस्वरूपीच राहते. आणि काही अशा वस्तू असतात की ज्या खूप वर्षानुवर्ष आपल्या सोबत असतात आणि टिकतातसुद्धा, जसं की हा सेट आहे. तसं माझ्याकडे अनेक काही वस्तू आहेत की ज्या खूप ओल्ड आहेत आणि त्या मी त्याचा वापर आजही करते. म्हणजे 5-7 वर्ष झाली, 10 वर्ष झाली, पण तरीसुद्धा मी त्याचा वापर आजही करते. आणि त्यातलीच ही एक वस्तू आहे. तसं आणखीन काय काय आहे माझ्याकडे हे मी तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, शेअर करेल. पण तुमच्याकडे पण गाईज अशा वस्तू असतील, बरोबर की नाही? आणि मुली म्हणलं, लेडीज म्हणलं की अशा वस्तू असतातच. पण शेवटी विसरू नका, जरी ओल्ड असेल तर ओल्ड is gold आहे, बरोबर की नाही? कारण घातल्यावर शेवटी खूप छान आणि सुंदरच दिसतात. तसं तुमच्याकडे काही वस्तू असतील तर त्या मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे काय काय ओल्ड आहे आणि जे तुम्हाला खूप आवडतं आणि त्याचा तुम्ही आजही वापर करतात आणि त्या वापर करत असताना तुम्हाला आजही वाटतं की वाव, किती मस्त आहे, किती भारी आहे, याच्यासारखं पुन्हाही दुसरी वस्तू बनणार नाही, बरोबर की नाही? तर अशी वस्तू तुम्ही नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, जेणेकरून मलाही कळेल की तुमच्याकडे काय काय आहे नेमकं, बरोबर की नाही? तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय गाईज, तुम्ही सर्वजण मजेत राहा, आनंदी राहा, तब्येतीची खूप काळजी घ्या, भरपूर खावा, मज्जा करा, मस्ती करा आणि असे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पहा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बरोबर की नाही? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye guys.